परिवारामध्ये आज अथक परिश्रमाने एक रिझल्ट आलेला आहे. अनेक रिझल्ट नंतर हा एक खूप मोठा भाग्याचा दिवस आहे. दोन हजार सोळा पासून जो संघर्ष आम्ही करतोय त्या संघर्षाला कुठेतरी आज यश मिळाल्यासारखं वाटतंय. Ganesh Bhosale, त्यानंतर आमची सगळी रॉयल अकॅडमीची टीम, त्यानंतर जे आता पी एस आय पदी रुजू आहेत असे बरेच गणेशचे मित्र असतील आणि आमचे विद्यार्थी, या सगळ्यांनी हडपसर परिसरामध्ये पहिल्यांदा रॉयलवरती जो मोठा विश्वास दाखवला होता प्रवेश घेऊन, पहिलीच बॅच होती माझी ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये, आणि रिझल्ट खूप मोठ्या प्रमाणे आले. दोन तीन वेळा असंच पी एस आयच्या प्रयत्नातून गुरुगावने दिलेलं यश जे आहे ते शिक्षक भरतीमध्ये कालची यादी लागली, त्याच्यामध्ये गणेशचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याबद्दल आपण सर्वप्रथम त्याचं टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. खडतर परिश्रम आहे, खूप खडतर परिश्रम आहे, आम्ही जवळून पाहिलेले आहे सगळ्यांनी. त्यामुळे मी गणेशला सांगेल की तू तुझ्या शब्दामध्ये आता ते व्यक्त कर.
Thank you sir. मी दोन हजार सोळापासून म्हणजे रॉयल अकॅडमीचं ओपनिंगच आमच्या बॅचपासून झालेलं आणि हे समोरचे माझे सहकारी हे हे आहेत सगळे, म्हणजे पहिली बॅच होती आमची. आणि दोन हजार सोळापासूनचा प्रवास दोन हजार चोवीस फेब्रुवारीला म्हणजे शिक्षक भरतीच्या पूर्ती झाली त्याची, पण मी ह्याच्यावरतीच नाही हे करणार.
अकॅडमी फेब्रुवारीला सुरू झाली होती, वर्धापन दिवशी फेब्रुवारीला.
दोन हजार सोळा हां तर सोळाला चालू झाली होती अकॅडमी. त्याच्या एक वर्षामध्ये मी दोन हजार सोळाची जे पी एस आयचा जाहिरात आली होती दोन हजार सोळाला, त्याच्यामध्ये दोन हजार सहा दोन हजार सोळाची जाहिरात दोन हजार सतराला झाला पेपर, त्यावेळेस मी एक तर क्वालिफाय झालो. मग ते दोन हजार सतराची पी एस आय, त्यावेळेस दोन हजार सतराची एस टी आयचं पण मी प्री पास झालो होतो. आणि त्या दोन्ही पी एस आय आणि एस टी आय दोन्ही पण मेन्सला होतो मी. माझ्याबरोबर आणखीन एक दोघं जण होते P S I S T I. ते त्यावेळेस असं सुचत नव्हतं की नेमकं काय करावं. आणि त्याच्यामध्ये मी दोन्ही मेन्स दिल्या. पी एस आयला मी इंटरव्ह्यूपर्यंत गेलो आणि एक महिना फिजिकलला असताना मला डेंग्यू झाला. मग ते डेंग्यू झाल्यामुळं त्यावेळेस मी त्या म्हणजे मला फिजिकलला कमी मार्क आले, रिकव्हरी नाही झाली. मग त्याच्यानंतर तो रिझल्ट गेला, जरा मी थोडं नैराश्यामध्ये गेलो. नंतर आणखी दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस माझ्यानंतर दोन हजार सोळा ते दोन हजार सतरा माझे सहकारी मित्र होते संविधान सर, नंतर सागर गायकवाड सर, ह्यांचं सिलेक्शन झालं. मग त्यांनी जरा थोडे हे केलं मला की बाबा तू तिथपर्यंत पोहोचला आहे, आमच्या आधी तू पोहोचला आहे, ट्राय करू. आमचे सर होते Padalkar sir, Rahul sir होते, आणखी मेमाणे सर होते, त्यांनी पण सपोर्ट केला. मग दोन हजार एकोणीसला मी नंतर P S I mains physical इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचलो आणि कोरोनाच चालू होता दोन हजार एकोणीसला. दोन अडीच वर्ष फिजिकलला वेळ भेटला, त्याच्यामुळं फिजिकलला म्हणजे मी पार्ट टाईम जॉब करून करत होतो, त्यामुळे एवढा खर्च माझं एवढा पर परवडत नव्हता मला, तो खर्च मी करत नव्हता. मग सहकार्यांनी मला मी मला अक्षय सर, मधने सर, माऊली, बरेच माझे सहकारी आहेत, त्यांनी मला सपोर्ट केला. माझ्या सरांनी पण मला सपोर्ट केला फिजिकलच्या बाबतीत. आणि त्यावेळेस पण एक तीन सेकंदांनी माझी पोस्ट गेली पी एस आय. दोन तेहतीस टायमिंग आला, दोन तीस आला असता तर मी पी एस I असतो. त्याच्यानंतर मग तो पण असं की मला एक वर्ष मी त्याच्यातून बाहेर पडलो. त्याच्यानंतर मी आता देशा बाहेर नाही आल्यानंतर मी बँकेमध्ये चालू केलं काम, ॲक्सिस बँकेमध्ये एक आरी म्हणून जॉब चालू केला होता की ह्याच्यातून बाहेर पडायचं असं ठरवलं होतं. मग आरी म्हणून जॉब चालू केला, तिथं दोन महिनेच काम केलं. तिथं दोन महिने काम केल्यानंतर शिक्षक भरतीची ॲड येणार आहे असं चालू होतं की येणार आहे शिक्षक भरती म्हणून. मग ते जॉब सोडला की बाबा ही खाजगी आहे आणि ॲक्सिस बँकेचं म्हणजे आपलं ते टार्गेट नव्हतं की बाबा पूर्ण हे करावं, ते एकच टार्गेट होतं की एक आपल्याला प्रशासनामध्ये जायचं. पण शिक्षक भरती आली आणि त्याच्या त्यावेळेस फेब्रुवारीमध्ये, मागच्या फेब्रुवारीमध्ये पेपर झाला आणि आत्ता ह्या फेब्रुवारीला निकाल लागला. म्हणजे एक वर्षाचं नंतर निकाल लागलेला शिक्षक भरतीचा. आणि त्यावेळेस वाटत होतं की होईल, पण तळ्यात मळ्यात असं होतं की जाहिरात त्यावेळेस आली नव्हती. एक वर्ष मागच्या महिन्यात जाहिरात आली त्याची, पेपर एक वर्ष झाला आणि त्याची जाहिरात आत्ता आली एक महिना आधी. त्याच्यामुळं ते एक वर्षभर नैराश्यातच होतं की आपलं होईल का नाही, होईल का नाही. पार्ट टाईम करायचो काम, स्विगी करत होतो मी, डिलिव्हरी बॉयचं काम करत होतो. पोरांना माहिती असेल हे माझे मित्र आहेत, सरांना बी माहिती आहे. रात्री रिझल्ट आला, मी त्यावेळेस कामावरच होतो स्विगीच्या, आणि कामावर असतानाच मला कळालं, मी बघितलं आणि झाला सक्सेस.
काय वाटतं रिझल्ट नंतर काय वाटतंय?
रिझल्ट नंतर वाटतंय की आणखीन असं म्हणजे सकाळी सुद्धा मला वाटत नव्हतं की आपण खरंच झालंय का मास्तर, असं वाटत नव्हतं की फील नव्हता येत की आपला रिझल्ट आलाय. कारण माझं म्हणजे मी असं टार्गेट नव्हतं की आपल्याला शिक्षक व्हायचं. नंतर डी एड मी केलेलं, पण असं एक ध्येय करून आलो होतो गावाकडनं आपल्याला अधिकारी व्हायचं, त्याची पूर्ती करण्यासाठी मी आणखीन इथून पुढं पण प्रयत्न कर करणच मी, आणि ते ते मी नक्कीच गाठेल.
करायचंय.
माझं जे स्वप्न आहे, जे ध्येय आहे ते मी नक्कीच गाठेल.
या सगळ्या पी एस आयच्या प्रवासातला किंवा स्पर्धा परीक्षेच्या प्रवासातला पुढच्या ज्या काही शाळेवरती आपण जाणार त्या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांना उपयोग होईल ना. अनेक विद्यार्थी तिथून पहिले काढायला चालत होते. आपलं स्वप्नच होतं की वयाच्या एकविसाव्या वर्षी अनेक पोरांना प्रशासनामध्ये आणायचं. तो रिझल्ट आणि ती सुरुवात होईल म्हणजे बऱ्यापैकी शिक्षकांकडून ती सुरुवात आहे. जर माहिती शिक्षकांनी दिली तरच होतं ना माहिती, तसं माहीतच नसल्यावर कसं आहे.
सर, मी त्याला त्याचं काटोपरपणे मी आता त्या क्षेत्रामध्ये चाललोय, शिक्षण क्षेत्रामध्ये. तर मी तिथं जे विद्यार्थी माझे जे येतील, आता माझं सांगली जिल्हा परिषदला निवड झाली.